नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बैराजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत चार जून वार बुधवार रोजचे टॉमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आवक दोनशे दहा किमान दर दोनशे चाळीस कमाल दर सहाशे सर्वसाधारण दर चारशे वीस रुपये कॅरेट पुणे मांजरी आवक चारशे पाच किमान दर दोनशे ऐंशी कमाल दर चारशे साठ सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट खेट चाकण अहोक दोनशे ब्याऐंशी किमान दर दोनशे कमाल दर चारशे सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट पुणे अहो पंचवीसशे एक्केचाळीस किमान दर दोनशे कमाल दर पाचशे सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट नागपूर अवक सहाशे किमान दर तीनशे कमाल दर चारशे सर्वसाधारण दर तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट सोलापूर अहोक तीनशे अठ्ठ्याण्णव किमान दर चाळीस कमाल दर चारशे चाळीस सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट संगमने राहो पंधराशे किमान दर शंभर कमाल दर तीनशे पन्नास सर्वसाधारण दर दोनशे पंचवीस रुपये कॅरेट धन्यवाद